मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग टोल बंद, खड्डेमुक्त करण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांमार्फत आंदोलनाचा पूर दिसतोय. नुसती आंदोलनं करू नका, अंमलबजावणीही झाली पाहिजे. महामार्गाच्या ठिकाणी बदल दिसला पाहिजे, खड्डेमुक्त टोलमुक्त महामार्ग दिसला पाहिजे, तर आणि तरच तुमच्या आंदोलनाला भविष्यात दिशा असेल. अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग खड्डेमुक्त टोलमुक्त करण्याची मागणी आता जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व सत्ताधारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे पालघर जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांनी चारोटी टोल नाका येथे आंदोलन केले. यावेळी महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी पालघरचे प्रांत अधिकारी कुंदन संखे यांचे निवेदन घेऊन रस्ता खड्डेमुक्त करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे प्राधिकरण अधिकाऱ्यांनी सांगितले. मात्र याच प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी गेल्या पाच वर्षांपासून खासदार राजेंद्र गावित यांना गोड बोलून काहीही बदल अजूनपर्यंत केलाच नाही. तर आत्ताचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांना सुद्धा आश्वासन दिले जरी असले तरी मात्र अजूनही प्रत्यक्ष अंमलबजावणी होताना दिसत नाही. तर पंधरा जुलै राष्ट्रीय महामार्ग खड्डेमुक्त व टोलमुक्त करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावरती धरणे आंदोलन उपोषण करत भूमिपुत्र संघटना आक्रमक होती. त्यामुळे महामार्ग नसून अडथळ्यांचा मार्ग म्हणून सध्या हा चर्चेचा विषय ठरलाय. तर पालघर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पर्यटन व्यवसायाला खील बसवण्याचे काम होत आहे. पावसाळ्याच्या दिवसात मोठ्या प्रमाणात पर्यटक पालघर सागरी डोंगरी पर्यटन स्थळी यांना येत असतात. मात्र महामार्गाच्या वाहतूक कोंडी व खड्डेमय रस्त्यांमुळे सध्या पर्यटकही कमी झाले असून या ठिकाणी पर्यटन व्यवसायही आर्थिक संकटात सापडला. नोकरदार वर्ग, कामगार वर्ग, ट्रक चालक, मालक, प्रवासी सध्या या खड्डेमय रस्त्यांमुळे सर्वच नागरिक हैराण झाले. एक तासाच्या प्रवासाला चार चार पाच पाच तास वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत असल्यामुळे प्रवाशांकडून नाराजी व्यक्त होती. त्यामुळे सध्या राजकीय पक्षासह सत्ताधारी विरोधक, सामाजिक संघटना मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाच्या निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत वाहतूक कोंडी संदर्भात आंदोलन करताना दिसते.
साहेबांच्या दानामध्ये आश्वासित केलं की आम्ही एनएचआयच्या माध्यमातून एक व्यवस्था उभी करू, एनएचआय आणि ठेकेदार यांच्या माध्यमातून, की प्रत्येक आयडेंटिफाईड स्पॉटला आम्ही माणसं ठेवू येणाऱ्या आणि जाणाऱ्या रस्त्यावर, जेणेकरून ट्रॅफिक झाली तर ताबडतोबीने आपण निपटारा झाला पाहिजे. तर ह्याचं कॉन्क्रीट स्वरूपाचं नियोजन काय आहे या ह्याचा मला उत्तर पाहिजे. दुसरं, ठेकेदार तर तुम्हाला सांगितलं की ठेकेदारावर आज हा आज हा टोल आकारला जातो साहेब. तुम्ही सांगा येलो लाईन, येलो लाईनचं डेफिनेशन काय, टोलपासून किती?
येलो लाईन इकडे नाही.
नाही. मग जी कायमस्वरूपी येलो लाईन पडलेली आहे या चार चार महिने, ऐका ऐका ना, ऐका ना, ऐका ऐका माझं आमचं ऐका, जी ऐका ना माझं, चार तास चार महिन्यांपासून जी कंटिन्यू पाच पाच तासाची येलो लाईन पडते, ट्रॅफिक ठिकाणी जाम होते आणि टोल पण देतो, याचं उत्तर द्यावं लागेल ना. म्हणजे आम्ही चार महिन्यापासून जर आम्ही पन्नास रुपयाचा टोल आम्ही भरायला तयार होतो ना, मग पन्नास रुपयाचा जर पाचशे रुपये जर आमच्या इंधनाच्या अपव्ययाच्या माध्यमातून जर दिला गेला असेल, ह्याचं उत्तर तर द्यावं लागेल की सांगा मला. पण शेवटी माणूस काय बघतो की आम्ही टोल काय देतो तर रस्त्याच्या सुस्थिती करता देतो, बरोबर ना? हा त्याची डेफिनेशन आहे, आम्हाला हे डेफिनेशन अपेक्षित आहे. जर आज एवढे ऍक्सिडेंट साहेब झाले आहेत, तुमची स्वतःची गाडी जर खड्ड्यामध्ये गेली आणि जर रोज असं व्हायला लागलं व्हायबल, तर तुम्हाला अलाइनमेंट दर महिनाभराने करावं लागेल. त्या अलाइनमेंटच खर्च आहे दीड हजार रुपये. एक सर्व्हिसिंग करताना माणसाला वीस रुपये जावं लागतं, घुसावं लागतं. तर ह्या सर्व व्यवस्थेचं उत्तर तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षित आहे. शासनाच्या प्रतिनिधी साहेब, कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून आम्ही प्रांत साहेबांना बघतोय की कलेक्टर साहेबांनी जे प्रांत साहेबांना पाठवले त्या तहसीलदार आले, पण प्रांत साहेब कलेक्टरांच्या प्रतिनिधी म्हणून इथे आलेले आहेत, माळी साहेब आहेत आणि तुम्ही एनएचआयचे साहेब प्रमुख आहात. आमचा संघर्ष तुमच्याशी नाही आहे, आमचा आमच्याशी जो रोजचा लोकांचा जो संघर्ष चालू आहे त्या संघर्षाला उत्तर तुमच्याकडनं आम्हाला पाहिजे आणि ते उत्तर तुम्ही आम्हाला द्यावं अशी आमची आमची तुमच्याकडनं अपेक्षा आहे. त्याचं उत्तर साहेब तुम्ही पण थोडंसं बोला विचार आणि तुम्ही ते.